महाराष्ट्र केसरी दोन्ही कुस्ती बघा ती. वा, दोन्ही पैलवान माती जपून घाला. मुनीर दादा सय्यद साहेब, तुम्ही आखाड्यावरती या जरा आता. हो हो, हे गिरी म्हणाला सूर लखान बडे म्हणतात त्याला. आणि एक चाट भले भले. पैलवान महेंद्र दादा सय्यद, तुम्ही मध्ये या जरा.
लखन बडे धनराज केंद्रे बचाव केलेला आहे. जोडी जोड आणि तोडीस तोड.
चांगल्या. ओहो.
बच गए हो.
काय कुस्ती जोडली हो.
वाह, फिर भी पकडा गए हो.
3500 रुपये नावाची कुस्ती आहे. हे पा, चांगली कुस्ती, फक्त बघा तेवढी कुस्ती, लय चांगली कुस्ती ती. अशी कुस्ती, असे प्रेक्षक, असे पाहुणे, सर्वांची शबास आहे. पुन्हा समोरासमोर कुस्ती.
हा, धनराज केंद्रे कुस्ती करा आणि माती मात्र सांभाळून घाला.
ज्यांच्या ज्यांच्या राजाबा मुंडे चला.
माती मात्र सांभाळून घाला. दगा फटका झाला तर पंच कमिटी जबाबदार राहणार नाही.
लागलेल्या कुस्त्या चला मध्ये रामदास दादा तिडके चला.
नोंद घ्या. हो, दोन्ही पैलवान संयमी आहेत. संयम म्हणतो मी, संयम. संयम ही उद्धाराची जननी आहे, बचत ही काळाची गरज आहे. संयम ही उद्धाराची जननी आहे, बचत ही काळाची गरज आहे. आज गिरा है तो कल संभल जाएगा, वक्त है मेरे दोस्त, जरूर बदल जाएगा, जरूर बदल जाएगा.
युवराज जरा खाली बसा, युवराज खाली बसा, युवराज बोला खाली बसा, जरा मागे सरा, जरा बघू द्या पाहुण्यांना कुस्त्या.
खाली बसा.
लखन आणि धनराज कुस्ती करा म्हणता सरपंच साहेब.
पंच कमिटीला कुस्ती बघू द्या.
सर्वांचे लक्ष तुमच्याकडे लागले आहे.
लक्षवरती लक्ष कुस्तीवरती लागलेला आहे.
राजाबा मुंडे कोण आहे?
अशी कुस्ती चालू आहे.
पैलवान बाळू सलगर वाघाळा येतोय का बाळू? ए बाळू, पैलवान बाळू सलगर आलेला आहे. कुस्ती लागते. पैलवान बाळू सलगर हात होते करा. वाघळ्याचा बाळू सलगर आणि राजेबा मुंडे हात होते करा. आपल्या रोही धारूरचा राजेबा मुंडे.